आपण आहोत आता भारतातील सगळ्यात पहिलं मानाचं हिंदकेसरी जे मैदान आहे, परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचं मानाचं हे मैदान असतं. आणि या मैदानामध्ये तुम्ही आज पाहिलं असेल की द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे बैलजोडी, ती म्हणजे हिंदकेसरी मथुर आणि हिंदकेसरी कॉकटेल. आणि आपल्यासमोर संदीप शेठ मोडक आहेत. नमस्ते दादा, काय सांगाल, पायरा कसा करण्यात आला होता?
नमस्ते.
पायरा सगळ्यांना अगोदरच समजला होता, पण कसं काय पायरा अगोदर नियोजन केलं?
पायरा आधी झाला होता आमच्या वडकीच्या मैदानात पळायचं का इथं पळायचं, हा पायरा झाला होता.
बर
त्या पद्धतीने आम्ही इथं ब- दादांनी नियोजन इथं पण इथं पळू आपण ही गाडी, इथं ही गाडी पळवली, ती दुसरी गाडी पळवली होती आपण.
बर. आणि त्याच जोडीला आज मथुरची एंट्री असेल, त्याच्याबरोबर कॉकटेल, जबरदस्त असे फॅन्स मथुरचे आज आले होते मैदानावरती, त्याच्याविषयी काय सांगाल?
संपूर्ण महाराष्ट्रातून फॅन आले त्याचे, म्हणजे पार मुंबईपासून तर पार औरंगाबाद, नागपूरपासून फॅन आले होते, बेळगाववरनं.
हम्म.
म्हणजे हे जेवढे फॅन्स वाढतील तेवढा बैल जास्त पळतोय आमचा, त्यामुळे फॅन्सचे आशीर्वाद आहेत, सगळ्या चाहत्यांचे आशीर्वाद आहेत.
बर बर. दिवसेंदिवस तुमची फॅन्सची संख्या वाढत ला वाढत चालली आहे का?
शंभर टक्के तुम्ही पाहताय, सगळं पब्लिक पाहताय, सगळे संख्या वाढत चालली आहे.
हम्म. हां, संख्या वाढतच चाललेली आहे. आणि विशेष म्हणजे ही जी मानाची ढाल आहे, ही ढाल मिळवण्यासाठी असंख्य जण कितीतरी पिढ्या प्रयत्न करत असतात, अनेक वर्ष प्रयत्न करत असतात. ही मानाची ढाल मिळाली, काय वाटतंय?
म्हणजे आमचं म्हणजे ह्या फाटीवरती आमचा पहिलाच गुलाल आहे, म्हणजे हो, ते सुद्धा शिष्याच्या हातून भेटला, म्हणजे सॉरी गुरुच्या हातून शिष्याला भेटला, हा मोठा आमची पर्वणीच आमच्यासाठी.
पहिलाच गुलाल आहे. हां हां. एक अ, शिष्यासाठी गुरु धावून आलास का हे हिंद केसरी मैदानासाठी?
शंभर टक्के शंभर टक्के. आणि घरचाच बैल आहे थोडक्यात, मग तर म्हणजे आपल्या घरचा बैल असला का तुझं.
हम्म. हम्म. आणि त्याच्या जोडीला अ, गुरु शिष्याची जोडी असली तरी दोन मालकांमधलं एक दोस्तीचं नातं आहे. अ, तुमच्या दोस्तीची खूप चर्चा आहे अख्ख्या मा महाराष्ट्रामध्ये बैलगाडी क्षेत्रामध्ये. राहुलभाई पाटील आणि पिंटू शेट मोडक म्हटलं की एक वेगळीच दोस्ती, आणि अ, वडकीच्या मैदानामध्ये ती दोस्ती दिसून आली, त्याच्याविषयी काय सांगाल?
सध्या काय झालं, ह्या पंधरा ते वीस दिवसात राहुलभाई पाटील म्हणले पिंटू शेट मोडक कुठंतरी नाव जोडलं गेलंय.
ट्रेंडिंगलाच आहे तुम्ही.
हा सध्या ट्रेंडिंगलाच आहे, त्यामुळे कुठंतरी बैलगाडी क्षेत्रात जो आपण कष्ट करतोय किंवा लोक नाव कमवण्यासाठी करतात, तर कमी वेळात जास्त नाव मला मथुरनी पण करून दिलंय, ह्याच्या बैलगाडी क्षेत्रामध्ये दादांनी पण करून दिलंय.
हं. हं. बर. हं. हं. बरं बरं. आणि आज गाडी कोणी चालवली?
आज गटाला बाळू ड्रायव्हर होता हिंदकेसरी वडकीचा मानकरी, मग सेमीला पुण्याचं रन मशीन सनी,
हां, सनी होता. आणि स फायनलला पण अ, सनी होता.
फायनल पण सनी होता.
आणि विशेष म्हणजे जोडी कशी पळाली ते सांगा त्याच्याविषयी. गटाला असेल
जोडी गटाला पण छान पळाली होती, सेमीला एकदम उत्कृष्ट पळाली.
हं. सेमीला एकदम सगळ्यांचं मन जिंकलं.
सगळ्यांचं म्हणजे इकडं सीमेला सुट्टा निघाला होता, फायनलला थोडंसं झालं, पण आम्ही खूप खूप समाधानी, कारण हा गुलाल घेणं म्हणजे बाराशे गाडीमधनं गुलाल होणं हे कुणाचं पण काही काम नाही.
हां
ज्या बैलात धमक आहे चमक आहे त्याच बैलाचं काम आहे.
बरोबर आहे. आणि त्यात त्यात म्हणजे दोन नंबरला अ, उतरणं म्हणजे थोडक्यात फक्त
थोडक्यात नाही, आमचं नशीब गुलाल भेटला, आम्ही खूप आहे, कारण की मथुरचा पण गुलाल इथं राहिला होता आणि कॉकटेलला पण गुलाल इथं नव्हताच, त्यामुळे आमचा गुलालासाठी आम्ही भरपूर हे की आमचे सेवेकरी महाराजांच्या ते होतं.
हां, नव्हता. होय.
आमचं
काय कसं अभिनंदनाचे फोन वगैरे कसे आलेत? काय भरपूर फोन झाले.
भरपूर फोन झाले,
काय म्हणाले सगळे मित्रमंडळी?
सगळे मित्रमंडळाचे फोन आले, हवेली <clears throat> Wadgaon आली का हवेली तालुक हवेली बैलगाडी सांगितलं अध्यक्षांचा फोन आलता, डीजे लावायचा काय करायचा, एवढे म्हणजे फॅन फोन संतोष मोडक त्यांचा फोन आलता की म्हणजे एवढे पब्लिक खुश आहे, आम्ही आमच्या वडकीकर सगळे खुश आहेत, पुणे जिल्ह्याकर होते, संपूर्ण महाराष्ट्र खुश आहे जोडीवर.
हां, बर बर. हं, हं. संपूर्ण महाराष्ट्र खुश आहे आणि अं, कॉकटेलच्या मोठ्या प्रमाणावरती फॅन्स पण आहेत.
फॅन्स म्हणजे
अं, अं, संदीप दादा, आज म्हणजे खूप म्हणजे खूप प्रेक्षक खूप खुश होतं ही जोडी पळाली का नाही?
म्हणजे हे जोडी बघायसाठीच प्रेक्षक एवढं आलं तर मला कमी वाटतं की हे जोडीसाठी दहा एक हजार पब्लिक वाढलं म्हणजे नेहमीच्या पब्लिकपेक्षा.
बा बरोबर आहे. आम्हाला ही जोडी आता मुंबईमध्ये बिनजोडला पळताना दिसेल का हो?
नियोजन तर चालू आहे, पण योग आल्याशिवाय काय नाही.
हां,
योग आला तर शंभर टक्के येणार,
राहुल दादा काय म्हणले?
गरज असेल तेव्हा दादांना बैल शंभर टक्के त्यांच्याकडे जाईल.
शंभर टक्के त्यांच्याकडे जाईल.
हा, जिथं कमतरता असेल तिथं कॉकटेल जाईल.
आणि राहुल दादाचं पण म्हणजे खूप आनंदित होते आज राहुल दादा.
खूप शंभर टक्के, कारण की मथुरचा पण इथं गुलाल राहिला होता, कॉकटेलचा पण गुलाल इथं राहिला होता, गुलाल झाला आम्हाला.
हां, बरं बरं, चालतंय, धन्यवाद. अं, मित्रांनो, आपल्या समवेत उरुळीचं रन मशीन म्हणून ज्याची ख्याती आहे तो सनी ड्रायव्हर आहे. आणि सनी, आज कशी जोडी पळेल त्याच्याविषयी सांग.
आज चांगली अं, गाडी पळाली, मस्त पळाली.
हां, आणि विशेष म्हणजे मोठ्या संख्येने अं, अं, प्रेक्षकांचं उत्सुकता लागली होती की बाबा आज कशी जोडी पळते, काय होतंय.
हम्म.
तर गटाला कशी गाडी पळाली?
गटाला मी नाही आणली, बाळू ड्रायव्हर मांडवीने आणली. सेमीला गाडी आणली होती मी.
बरं, सेमीला आणली.
हम्म.
सेमीला काय वाटलं स्पीड बघून तुला?
गाडी सेमीला चांगलं स्पीड होतं आणि चांगल्या फरकाने गाडी बसली.
रान कसं आहे पळायला? हे एकदाच मैदान होतं वर्षातनं, पण कसं आहे?
रान एक नंबर आहे. हा, रान मस्त आहे.
आणि तुला पण भरपूर दिवसाची इच्छा, तुला पण बऱ्याच दिवसापासूनची इच्छा होती या मैदानामध्ये गुलाल घ्यावा आणि गुलाल मिळाला आज आणि द्वितीय क्रमांक पटकावला, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय आणि आनंद होतोय जरा की एवढ्या मोठ्या मैदानात बाराशे गाडीमध्ये दोन नंबर केला.
होय, दोन नंबर केला, बरोबर आहे. आणि विशेष म्हणजे अं, सगळ्यांचं लक्ष होतं तुझ्याकडे की बाबा कशी गाडी आणतोय.
हम्म.
फायनलला कसं वाटलं गाडी चालवताना?
फायनलला थोडीशी दागदुख होतीच, पण हा हा विषय
चोवीस पंचवीस सेकंदाचा विषय असतो, मात्र त्यामध्ये कसं वाटलं त्यावेळेस गाडी चालव?
चांगलं वाटलं एकदम. म्हणजे गाडी म्हणजे सगळं लक्ष गाडीवरच होतं.
बरं बरं, सगळं लक्ष होतं. आणि पिंटू शेट यांची खूप इच्छा होती की अं, पुसेगावचं हिंद केसरी मैदानामध्ये कपाळाला गुलाल लागावा आणि आज मालकाच्या तुझ्या कपाळाला गुलाल लागलाय, कसं वाटतंय पाहून?
अं, मालकाची लय दिवसापासून इच्छा होती इथं राहावी, पण आज अं, राहिली मथुर बरोबर.
हं. बरोबर बरोबर बरोबर. आपल्याबरोबर अं, प्रसिद्ध बैलगाडी मालक समीर भाई आहेत. समीर भाई नमस्ते. काय सांगाल, आज कशी जोडी पळाली कॉकटेल आणि मथुरची?
गाडी तिन्ही फेऱ्या चांगलीच पळाली, पण सगळ्यात महत्त्वाचं पुसेगावचा गुलाल सेवागिरी महाराजांचा, हे सगळ्यात महत्त्वाचं आमच्यासाठी, म्हणजे प्रत्येक बैलगाडा मालकासाठी असतं.
हां हं.
आणि दोन्ही बैलांनी चांगली पळाली बैल दोन्ही पण.
अं, राहुल दादांचा आनंद कसा होता?
आणि खूप खूप म्हणजे खूप आनंद होता दादा.
अं, मथुरला महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॉपचे फॅन्स आहेत, मोठ्या संख्येने त्याची संख्या आहे. आज अं, मथुरने नुसती मैदानामध्ये एंट्री जरी केली तर बिनजोडचा बादशाह आला, त्याचे बॅनर्स होते, त्याचे प्रे त्याचे फॅन्स होते, निम्म मैदानात तो आला की अख्खं मैदानच भरून जायचं. त्याविषयी काय सांगाल?
सगळ्या फॅन फॉलोअरचा आशीर्वाद आहे मथुरवर, सगळ्यांचं प्रेम आहे दोन्ही पण बैला कॉकटेलवर मथुरवर. बेळगाववरून माणसं आलेली, बेळगाव, औरंगाबाद, बऱ्याच ठिकाणावरून आलेली.
बेळगाववरून आली होती. आणि विशेष म्हणजे मैदान कसं यात्रा कमिटीने पार पाडलं,
एक नंबर नियोजन होतं. खाली सुट्टीला पण पट्टी होती, कुठलं पाऊल पण कुठल्या बैलाचा पुढं नाही, सुट्टी मेकरचा नाही, निकाल सगळं ड्रोनचं कॅमेऱ्याचं बघून त्यांनी निकाल दिले.
एकदम पारदर्शक.
एकदम पारदर्शक मैदान झालं,
आणि जे फायनल जो असतो थरार अनुभवला जातो, त्या फायनलमध्ये एकदम मैत्रीपूर्व लढत झाली, ती लढत कशी होती?
मैत्रीपूर्ण लढत झाली. एक वीस पंचवीस सेकंदाचा काळ असतो तो, पण मनातले धाकधूक धाकधूक असते.
हां.
सगळ्यात महत्त्वाचं सेवागिरी महाराजांचा गुलाल भेटणं सगळ्यात महत्त्वाचं असतं.
हम्म. आणि त्याच जोडीला पिंटू शेट यांच्याविषयी काय सांगाल? पिंटू शेट आणि अं, अं, ह्यांची राहुल दादांची मैत्री खूप चर्चा आहे सध्या मैत्रीची त्यांच्या.
पिंटू शेट यांना आम्ही घरची माणसं असल्या का नाही, भाऊ मथुर पण पिंटू शेटचा आहे आणि कॉकटेल पण पिंटू शेटचा आहे, आणि कॉकटेल दादाचा पण आहे आणि मथुर दादाचा पण आहे.
बर,
एकदम घरगुती संबंध आहे दोघांचे.
आता पिंटू शेट यांच्याकडे वळूयात. दादा दादा आता दोन प्रश्न तुम्हाला, काय सांगाल यात्रा कमिटीने कसं काय मैदान पार पडलं?
यात्रा कमिटी एकदम रितसर मैदान पार पडले. म्हणजे माग लोकांची दागदुख असायची, यात्रा कमिटी व्यवस्थित मैदान करत नाही किंवा काय नाही होती, म्हणजे चर्चा होती मागं, तोंडा कोण बोलत नाही. पण ह्या वेळेस असला विषय ठेवला नाही की की ही अडचण आहे, ती अडचण आहे किंवा काय आहे, असला काही विषय ठेवला नाही कमिटीने.
हां
सगळे म्हणजे विषय सगळे खोडून काढले आणि एक साफसुथरं मैदान केलं त्यांनी.
मित्रांनो, आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सागर शेठ म- मोडक आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, तुम्हाला पण खूप छंद लागलाय बैलगाडीचा, संदीप दादा बरोबर येऊन काय सांगाल कशा?
हो नक्कीच, आमचा कॉकटेलच असं आम्हाला हे करतोय, त्याच्यामुळे आम्हाला यावंच लागतंय मैदानावरती. सगळं
अण्णा पण आलेत, अण्णांना मी आत्ता पाहिलं, अण्णांकडे वळूयात आपण, पण आपण दादाकडे या पहिलं. कसं झालं मैदान?
एकदम छान झालं. याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. म्हणजे आम्हाला अशी इच्छा होती की या ठिकाणी येऊन आमच्या वडकी गावाला हिंदकेसरीचा किताब मिळावा. बैलगाडा संघटनेने आमच्या गावाला पस्तीस वर्षाचं जे मैदान होतं दत्त जयंतीचं, त्याबद्दल मान दिला आता हिंदकेसरीचा. आणि असं वाटलं होतं की वडकी गावाला एखादा तरी बैल पुसेगावच्या मैदानात बसावा, आणि त्याच आमची सर्व ग्रामस्थांची हवेलीकरांची इच्छा आमच्या कॉकटेलने पूर्ण केली मथुरसोबत.
आणि कॉकटेलचं एक वैशिष्ट्य आहे, तो ज्या मैदानामध्ये बसतो, ज्या भागामध्ये तो नंबर करायला सुरुवात करतो, त्या भागामध्ये आसपास जर इतर कुठेही मैदान झालं तरी तो एक नंबरच करतो,
शंभर टक्के मैदानात ज्या त्या भागातलं मैदान असले की तो नंबर काय सोडत नाही.
सोडत नाही. तुम्हाला पण खूप छंद लागलाय, खरेदी कधी करताय नवीन?
नाही नाही खरेदी आता कॉकटेलच आमचा आहे, त्याच्यामुळे खरेदी करायचा विषय नाही.
आदत घ्या की एखादं.
पिंटू शेट म्हणतील तेव्हा बघू.
बरं, आज तुम्ही आला होता मैदानात, ही आजची जी रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती ती पाहिल्यानंतर कसं वाटतंय?
नाही नाही, डोळे भरून पावले, एवढी प्रचंड गर्दी पंढरपूर नंतर या ठिकाणी होते, त्याच्यामुळंच बैलगाडा क्षेत्रातील पंढरी याला म्हणलं जातं.
अं, परमपूज्य परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या विषयी काय सांगाल?
ते आज मी साक्षात या ठिकाणी पाहिलं. काय नाही, सेवागिरी महाराजांना आम्ही कालच आलो होतो सगळे. सेवागिरी महाराजांना जो श्रद्धा असलेले हे हा परिसर आहे इथ इथला महाराष्ट्रातले असंख्य भक्त या ठिकाणी येतात. आम्ही आल्यानंतर सर्वात प्रथम सेवागिरी महाराजांचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी आम्ही देवाला साकडं घातलं होतं की आमचा कॉकटेल आणि मथुर आज या ठिकाणी हिंदकेसरी व्हावं. देवाने आम्हाला आशीर्वाद दिले आणि आज आम्ही हिंदकेसरी झालो.
अं, तुमच्या बंधूंचा काल सेवागिरी महाराजांच्या चरणी नतमस्तक होत असताना अ, काल अ, काल तुमचे मोठे बंधू अ, सेवागिरी महाराजांचं दर्शन घेत असताना सोशल मीडियावरती त्यांचा फोटो व्हायरल झाला होता, त्याच्याविषयी काय सांगाल?
हा, ते देवाचं दर्शन घेतलं, मग सगळ्यांना उत्सुकता लागली होती.
हां
पिंटू शेट अगोदरच आलेत आणि शंभर टक्के पिंटू शेटला आशीर्वाद मिळते असे फॅन्सची इच्छा होती.
हां हां ज्या ज्या पद्धतीने ते सेवागिरी महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले त्या पद्धतीने सेवागिरी महाराजांनी सुद्धा त्यांना आशीर्वाद दिला.
त्यांना आशीर्वाद दिला शंभर टक्के.
धन्यवाद. आणि आता आपण वळूया आता अण्णांकडे. अण्णा, काय सांगाल, मैदान कशा पद्धतीने पार पडलं?
मैदान आज अ, हे मी पहिल्यांदाच एवढी गर्दी पाहिली.
हां
मी पंढरपूरचा बघतोय, पंढरपूरमध्ये एवढी चेंगराचेंगरी झाली पहिल्यांदा तिकडं झाली आणि पहिल्यांदाच ह्या मैदानात बैलगाड्यांचा वर्ल्ड कप असलेला हे मैदान विश्वचषक, त्याच्यात गर्दीत मी चंगारलो आज.
बर, हां, एवढं विश्वचषक गर्दी
तेच हा पहिल्यांदा म्हणजे एवढी गर्दी मी अ,
एवढी गर्दी म्हणजे तुम्हाला माणूस सुद्धा शोधणं मुश्किल होत होतं, असं श्वास घेण्यासाठी सुद्धा मुबलक जागा नव्हती किंवा असं चालत असं.
मुश्किल होत होतं, मुबलक जागा नव्हती. मी अक्षरशः म्हणजे कॉकटेल शेजारी उभा होतो, पण मला तिथं थांबवा ना, मी बाहेर निघून आलो, मी थांबलो ना.
हां बरं, हे एवढं प्रेम, ही गर्दी दादा कुणाला लाखो करोडो रुपये खर्च करून मिळत नाही का हो?
मिळत नाही, मिळत नाही.
शिक काय कमवलंय तुम्ही?
आमदार झाला, खासदार झाला तर एवढी गर्दी करता येत नाही कोणाला, पण एक ही एक आवड, त्याला नाद म्हणतात, तो नाद खरं नादच.
बर, हां ना चालतंय अण्णा, धन्यवाद.
धन्यवाद.